मंडळी, दोन हजार वीस साली देशात कोरोनानं हाहाकार माजवला होता. कोरोनामुळे कित्येक लोकांची घरं उद्ध्वस्त झाली होती. बरं, फक्त तेव्हा आर्थिकदृष्ट्याच नाही तर मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सुद्धा लोकांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. पण त्यानंतर भारताच्या वैज्ञानिकांनी कोरोनाची लस विकसित केली. दोन ते तीन टप्प्यात ही लस लोकांना देण्यात आली आणि त्यानंतर कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाला. पण नंतर अचानकच कोरोनाची लस घेतलेल्या पेशंट्समध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं दिसून आलं. चालता बोलता तरुण पोरांना अटॅक येऊ लागले. कदाचित तुम्हीही तुमच्या आसपास हे पाहिलं असेल. पण मग हे हार्ट अटॅकचं प्रमाण अचानकच का वाढलं असावं? कोरोना लस घेतलेल्यांना खरंच अटॅक येतो का? याबद्दल डॉक्टर काय म्हणतायत याचाच शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे गेल्या काही महिन्यांमध्ये हार्ट अटॅकची बरीच प्रकरणं समोर आलेली आहेत. आता चालता बोलता कोणाला सुद्धा heart attack यायला लागलेत. डीजे समोर नाचताना, जिममध्ये व्यायाम करताना आणि इतर कुठल्याही ठिकाणी तरुण मुलांचे हार्ट अटॅकनं मृत्यू व्हायला लागले. पण कोरोना लसीकरणानंतरच अशी प्रकरणं झपाट्यानं वाढल्यानं कोरोना लशीचा आणि हार्ट अटॅकचा काही संबंध आहे का असा प्रश्न मात्र या निमित्ताने उपस्थित झाला आहे. याबाबत सरकारनं काही दिवसांपूर्वी एक मोठी माहिती दिली होती की Indian Council of Medical Research अर्थात I C M आरने अचानक हार्ट अटॅकमुळे होणाऱ्या मृत्यूंचा अभ्यास केला आहे. त्या घटनांचे काही प्राथमिक निष्कर्ष समोर आले होते. या रिसर्चमध्ये I C M R भारतातील तरुणांचे कोविड लसीकरण आणि वाढत्या हृदयविकाराच्या घटना यांच्यात काही संबंध आहे का याचा शोध घेणार होता. या स्टडीचा सुरुवातीचा रिपोर्ट काही काळापासून पेंडिंग होता, पण काही दिवसांपूर्वी I C M आरचा हा बहुप्रतीक्षित रिपोर्ट बाहेर आलाय आणि त्यात असं समजतंय की हृदयविकाराचा झटका येण्यामागं कोरोनाची लस हे कारण नाहीये. त्यातली दुसरी मोठी शंका ही कोरोनाच्या दुष्परिणामांची होती. ती मात्र अंशतः खरी असल्याचं या अभ्यासात वैज्ञानिकांना आढळून आलंय. आता मग कोरोना लसीमुळे नाही तर मग अटॅकचं प्रमाण कशामुळे वाढलं? तर ऐका, लॉकडाऊन नंतर लोकांच्या जीवनशैलीत अनेक बदल झाले. त्यापैकीचा एक बदल म्हणजे दीर्घकाळ बैठी नोकरी. म्हणजे ज्या लोकांना अचानकच हृदयविकाराचा झटका आला त्यांनी बरेच दिवस शारीरिक श्रम किंवा व्यायाम केलेला नसल्याचं I C M आरच्या अभ्यासात दिसून आलंय. त्यासाठी त्यांनी शंभरहून अधिक प्रकरणांच्या केस हिस्ट्रीची तपासणी केली आहे. सिटी स्कॅनच्या मदतीने मृतदेहांच्या पॅटर्नचे मॅपिंग केले होते. त्यानंतर या बाबतीत दुसरी कोरोना संसर्गाची जी शंका होती त्या बाबतीत I C M आरला दीर्घकाळ कोरोना संसर्ग झालेल्यांच्या फुफ्फुसांवर कोरोनाचा गंभीर परिणाम झाल्याचं दिसून आलं. या अभ्यासात I C M आरनं असं म्हटलंय की कोविड नाईन्टीनच्या आधी हॉस्पिटलमध्ये दाखल होणं, कुटुंबात अचानक मृत्यू झाल्याची जुनी प्रकरणं, जीवनशैलीत झालेला बदल, मृत्यूच्या आधी अठ्ठेचाळीस तासांपर्यंतच्या काळात मद्यपान करणं, ड्रग्ज घेणं किंवा मृत्यूच्या अठ्ठेचाळीस तास आधीपर्यंतच्या काळात अतिव्यायाम करणं अशा कारणांमुळे सुद्धा अचानक मृत्यूचं प्रमाण वाढलेलं दिसून येत आहे. म्हणूनच यासाठी I C M आरने एक ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीतल्या काही निरीक्षणांचा अभ्यास केला होता.
आणि या स्टडीच्या रिसर्चसाठी I C M आरनं चाळीस हॉस्पिटलमधील क्लिनिकल रजिस्ट्रेशनची माहिती घेतली होती. यातल्या अनेक रुग्णांचा डेटा एम्समधूनही घेण्यात आला होता. आता मिळालेल्या माहितीनुसार चौदा हजार रुग्णांच्या नमुन्यांपैकी सहाशे लोकांच्या मृत्यूची माहिती मिळाली होती. मार्च महिन्यात केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की कोरोनानंतर हृदयविकारामुळे मृत्यू होणाऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. यावर चर्चा सुरू आहे आणि I C M R याबाबत स्टडी करत आहे. लसीकरणाचे आकडे आमच्याकडे आहेत. I C M R मागील तीन ते चार महिन्यांपासून यावर अभ्यास करत होतं. हा रिपोर्ट सहा महिन्यातच येणार होता, पण जुलै महिन्यांपर्यंत हा रिपोर्ट सार्वजनिक केला जाईल असं आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. मंडळी, इंडियन हार्ट असोसिएशननुसार मागच्या वर्षातल्या एकूण हार्ट अटॅकच्या मृत्यूंमध्ये पन्नास वयापेक्षा कमी पन्नास टक्के आणि चाळीस वयापेक्षा कमी पंचवीस टक्के लोकांना हार्ट अटॅकचा धोका पाहायला मिळाला. एकूणच या आकड्यांमधून तरुणांमध्ये हृदयविकाराचं प्रमाण वाढल्याचं दिसून येत आहे. त्यातही महिलांच्या तुलनेत पुरुष हे जास्त हृदयांसंबंधित आजाराने ग्रस्त आहेत. यासाठी डॉक्टरांकडून ब्लड प्रेशर, तणाव, शुगर, अनियमित जीवनशैली ही मोठी कारणं सांगितली जात आहेत. म्हणजे काही दिवसांपूर्वी कोरोना होऊन गेल्यानंतर हृदयविकाराचा झटका, मधुमेह आणि स्ट्रोकचा धोका वाढतो असं वक्तव्य माजी डब्ल्यू एच ओचे मुख्य शास्त्रज्ञ सौम्या स्वामीनाथन यांनी केलं होतं. सौम्या स्वामीनाथन यांनी असं सांगितलं की कोविड नाईन्टीनचा मानवाच्या श्वसन संस्थेवर घातक परिणाम होतो आणि त्यामुळे हृदयविकाराचा झटका, मधुमेहाचा धोका वाढतो. कोरोनानंतर हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका हा लस घेतल्यानंतरच्या तुलनेत चार ते पाच टक्के जास्त असतो. अशा वेळेस हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमुख कारण म्हणजे कोरोना संसर्ग आहे. यालाच धरून नागपूरचे हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर अनुज सारडा सांगतात की कोविड संसर्गात शरीरावर मोठा ताण पडतो, हे देखील heart attack येण्याचं एक कारण आहे. कोरोना संसर्गात रुग्णाच्या शरीरात रक्ताच्या गाठी तयार होण्याचं प्रमाण वाढतं. रक्ताची गाठ तयार होण्याचा धोका कमी व्हावा यासाठी रुग्णांना रक्त पातळ करणारी इंजेक्शन द्यावी लागतात. पुढे ते म्हणतात की heart attack आलेल्या सामान्य आणि कोरोना रुग्णांची तुलना केली तर कोरोनाग्रस्तांमध्ये शरीरात रक्ताची गाठ तयार होण्याचं प्रमाण जास्त आढळून आलंय. त्यासोबतच कोविडमध्ये हृदयाच्या स्नायूंना सूज का येते यावर बीबीसी या वृत्तसंस्थेशी बोलताना डॉक्टर अनुज म्हणतात की हृदयाच्या स्नायूंमध्ये विषाणू थेट प्रवेश करतो, ज्यामुळे हृदयाच्या स्नायूंना इजा होते. आता मग असं असेल तर मग हृदयाचे आजार असलेल्यांनी काय काळजी घ्यावी? तर बघा, कंपल्सरी धूम्रपान, मादक पदार्थांचं सेवन करणं सोडलं पाहिजे. निरोगी अन्न खाण्यास प्रोत्साहन दिलं पाहिजे. तुम्ही नियमित व्यायाम केला पाहिजे. चरबीयुक्त खाल्लं नाही पाहिजे. पुरेशी झोप घेतली पाहिजे. जागरण टाळलं पाहिजे. तणाव नियंत्रणासाठी योग, ध्यान धारणा केली पाहिजे. म्युझिक ऐकलं तरी चालेल किंवा मग मित्र आणि आपल्या कुटुंबासोबत चांगला वेळ घालवला पाहिजे. तसंच रक्तातील वाढती साखर, lipid profile, blood pressure, thyroid इत्यादी तपासण्यासाठी नियमित आरोग्य तपासणीला प्रोत्साहन देणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे.
ज्यामुळे योग्य उपचार मिळू शकतील आणि आपण आपला जीव वाचवू शकू. पण एकूणच तुमची आमची बदलत चाललेली जीवनशैली, तुमच्या खाण्यात येणारं जंक फूड, व्यायामाची कमतरता हार्ट अटॅकला निमंत्रण देते हे मात्र नक्की आहे. त्यातही आता सेक्स स्टॅमिना वाढवण्यासाठी खाण्यात येणाऱ्या उत्तेजक गोळ्यांमुळेही मृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे, कारण अशी औषधं तुमच्या रक्तवाहिन्यांचं प्रेशर वाढवतात. त्यामुळे जर तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त अशा गोळ्या घेतल्या तर त्याचा परिणाम तुम्हाला नक्कीच भोगावा लागणार हे निश्चित आहे. मागे अशाच प्रकारे भंडाऱ्यात एका तरुणाचा गोळ्यांच्या अतिसेवनामुळे मृत्यू झाला होता. नुकताच सिने अभिनेता shreyas talpadeला heart attack आल्याची बातमी तुम्ही बघितली असेल. दोन वर्षांपूर्वी प्रसिद्ध कन्नड अभिनेता पुनीत राजकुमारचं तर वर्कआउट करता करताच हार्ट अटॅकनं निधन झालं होतं. त्यामुळे लोकांचा सध्याचा आहार, राहणीमान, सवयी हा सगळा चिंतेचा विषय बनत चालला आहे. त्यात बदल होण्याबरोबरच कोरोना लस आणि heart attack याच्या सहसंबंधांवर अजून जास्त डिटेलमध्ये आणि लार्ज स्केलवर संशोधन होणं गरजेचं आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तरुणांमध्ये वाढलेल्या हार्ट अटॅकची अजून काय कारण असू शकतात? आजकालची बदलती जीवनशैली येणाऱ्या पिढीसाठी किती घातक आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.